आपल्या स्वप्नातलं घर बांधताय तर आपल्या स्वप्नातील घर सुंदर बनवण्यासाठी सुरू झालंय नवदालन. घरासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या विट्रीफाईड टाईल्स, काडाप्पा, ग्रेनाइट, प्लंबिंग साहित्य, सॅनिटरी, सिमेंट, स्टाईल्सला लागणारी केमिकल आणि आकर्षक तुळसकट्टे, देखणी देवारे उपलब्ध. घरासाठी लागणारे दर्जेदार साहित्य माफक दर आणि आपुलकीची सेवा देणारे ज्योतिर्लिंग टाईल्स, सिरामिक्स अँड ट्रेडर्स. आमचा पत्ता: साई मंदिर चौक, कळंबा. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9823231002 किंवा 8237621621.
कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामधील परळी निनाईपैकी गोलिवणे या ठिकाणी नीनू यशवंत कंक व रखुबाई नीनू कंक या वृद्ध दाम्पत्याचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत सापडले होते. त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केल्याचा प्राथमिक अंदाज होता. मात्र पोलीस तपासात हा खूनच असल्याचे स्पष्ट झाले आहे. जुन्या वादातून गावातीलच एकाने त्यांचा खून केल्याचे उघड झाले असून एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेमुळे शाहूवाडी तालुक्यात खळबळ उडाली आहे.